नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, थंबनेल बघून तुम्हाला आयडिया आली असेल की आज आपण नक्की काय शिकणार आहोत. तर बघा, बाहीचा मोंढा कसा काढायचा आहे. बाही आपली नेहमी कमी पडत असते. बघा, बऱ्याचशा जणींना असा प्रॉब्लेम येतो की त्यांची बाही जॉईन करत असताना ती कमी पडत असते. तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे हे आपण आज इथे शिकणार आहोत. आणि हो, मोंढ्याचा संपूर्ण चार्ट, बाहीच्या मोंढ्यासाठी जो चार्ट आपल्याला लागतो तो संपूर्ण चार्ट मी तुम्हाला इथे शिकवणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी समजणार आहे. आता बघा, इथे मोंढ्याचा जो चार्ट आहे, बाहीच्या मोंढ्याचा चार्ट हा आपल्याला चेस्टनुसार घ्यायचा आहे. ठीक आहे, जसे तुमचं चेस्ट असेल म्हणजे छातीचं माप जसं असेल तशा पद्धतीने आपल्याला मोंढ्याचा चार्ट इथे तयार करायचा आहे. तर तो कसा तयार करायचा आहे ते बघूयात मैत्रिणींनो. त्या अगोदर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकन पण प्रेस करायला विसरू नका मैत्रिणींनो, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचून जाणार आहे. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे हे जे ज्ञान आहे हे सगळ्या महिलांपर्यंत पोहोचणार आहे. ठीक आहे, तर चला आपण स्टार्ट करूयात. आपला जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, बाहीचा मोंढा कसा काढायचा आहे याचं मी गणित तुम्हाला शिकवणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी 3 कॉलम करून घेतलेले आहेत. सगळ्यात अगोदर तर मी इथे घेणार आहे छाती, त्यानंतर आपल्याला बाही मोंढ्याचं गणित करायचं आहे आणि मग आपला इथे येणार आहे तयार मोंढा. ठीक आहे, तर बघा इथे काय करायचं आहे आपल्याला, सगळ्यात अगोदर छाती घेणार आहे मी, छातीचं गणित मी करणार आहे आणि मग आपण मोंढा काढणार आहोत. मैत्रिणींनो, छाती जर आपली असेल 28 तर आपल्याला 28ला 6ने भागायचं आहे. ठीक आहे, ज्या वेळेस आपण बाहीचा मोंढा काढतो त्यावेळेस आपण जे काही छातीचं माप असेल त्याला 6ने भाग देणार आहोत. 6ने भाग दिला, ठीक आहे, मग इथे उत्तर येणार आहे आपलं. ते आता मी तुम्हाला कॅल्क्युलेटरवरती करून दाखवते. बघा मैत्रिणींनो, इथे तुम्हाला दिसत असेल 28 भागिले 6, उत्तर आलेलं आहे आपलं 4.6. ठीक आहे, हे संपूर्ण आपलं असं उत्तर आलेलं आहे 4.6. तर इथे आपण घेणार आहोत 4.5 इंच. 4.5 इंच मी घेतलेला आहे, 4.6 आलेला आहे पण मी 4.5 घेतलेला आहे. ठीक आहे, आता इथे याच्यामध्ये आपल्याला प्लस करायचे आहे 1 इंच. ठीक आहे, म्हणजे हा 4.5 आलेला आहे ना, इथे मी प्लस करणार आहे 1 इंच. तर माझा जो बाहीचा मोंढा येणार आहे तो असणार आहे 5.5 इंच. ज्यावेळेस आपण 28चं माप घेणार आहोत त्यावेळेस आपल्याला बाहीचा मोंढा घ्यायचा आहे 5.5 इंच. ठीक आहे. नेक्स्ट पुढचं बघूयात आता 30 इंच छाती. 30 इंच जर छाती असेल तर त्याला पण आपल्याला 6ने भाग द्यायचा आहे. मग त्याचं उत्तर आपलं येणार आहे 5 इंच. ठीक आहे, 5 इंच उत्तर येईल. त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे, मग उत्तर येणार आहे आपलं 6 इंच. म्हणजे 30 इंच छातीसाठी बाहीचा मोंढा येणार आहे 6 इंच. सेम मैत्रिणींनो अशाच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. पण जर तुम्ही प्रिन्सेस कटचा ब्लाऊज शिवताय तर प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी इथे जो आपण रेग्युलर 1 इंच प्लस करतोय, प्रिन्सेस कटसाठी तुम्हाला हाफ इंच प्लस करावा लागणार आहे. ठीक आहे, ते पण मी तुम्हाला लिहून दाखवेल कशा पद्धतीने करायचं आहे ते. नेक्स्ट आता पुढचं माप घेऊया. पुढचं माप आहे 32 इंच. 32ला पुन्हा आपल्याला 6ने भागायचं आहे. 32ला 6ने भागल्यानंतर आपलं जे उत्तर येतंय ते येतंय 5.5 इंच, बरोबर. 5.5 इंच उत्तर आल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे. मग आपलं मोंढा जो येणार आहे तो येणार आहे 6.5 इंच. मैत्रिणींनो, गफलत आपली काय होते की आपण बाही जी आहे ती कमी घेऊन घेतो, त्यामुळे आपला जो जॉईंट करताना आपलं कमी जास्त होतं आणि त्याच्यामुळे आपल्या मोंढ्यामध्ये चुन्या पण पडतात. ठीक आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला ही ट्रिक वापरायची मैत्रिणींनो. बाहीचा पण आपला मोंढा कमी नाही झाला पाहिजे आणि ब्लाऊजचा पण मोंढा कमी नाही झाला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यासाठी तुम्हाला ह्या ट्रिक वापरायच्या आहेत. आता मी हे संपूर्ण करून घेते. त्यानंतर बघा पुढचं माप येणार आहे 34 इंच. 34ला भागायचं आहे आपल्याला पुन्हा 6 इंचाने. 6 इंचाने भागितल्यानंतर 34चं जे माप येतंय ते येणार आहे 5.75 इंच. 5.75 मध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे 6.75 इंच. ठीक आहे, त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला 36 इंच. 36ला पुन्हा तसंच करायचं, 36 भागिले 6, त्याचं उत्तर येतंय आपलं 6. 6 6 36 होतात की नाही. 6 मध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे, मग आपल्या इथं बाहीचा मोंढा येणार आहे 7 इंच. अशा पद्धतीने आपल्याला आपला चार्ट तयार करून ठेवायचा आहे मैत्रिणींनो. म्हणजे काय होतं ना, ज्यावेळेस आपण बाही कटिंग करतो किंवा ब्लाऊज कटिंग करतो, समोर आपली नोटबुक असली, चार्ट असलं की आपली जी कटिंग आहे ती एकदम पटापट सोप्या पद्धतीने होत असते. ठीक आहे, नेक्स्ट आता पुढचं घ्यायचं आहे आपल्याला 38चं माप मी घेणार आहे. 38 भागिले 6 केले, 38 भागिले 6 केल्यानंतर त्याचं पण उत्तर येणार आहे आपल्याला 6.5. ठीक आहे, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये हे गणित करू शकताय. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला सोपं पडेल. बघा आता 6.5 इंच आले, इथे मी घेतला आहे 7.5. ठीक आहे, नेक्स्ट आता पुढचं घेऊया. 38 नंतर येतं आपलं 40चं माप. 40च्या मापाला आपण सेम असंच करायचं आहे मैत्रिणींनो. 40 भागिले 6 करायचे, म्हणजे त्याचं जे उत्तर आहे ते येणार आहे 6.75 इंच. त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करायचे. ठीक आहे, म्हणजे इथं जे आपलं उत्तर आहे ते येणार आहे 7.75. 40चा जो मोंढा आहे तो येणार आहे आपला 7.75चा. ठीक आहे, आता इथे आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित लाईन आखून घ्यायची आहे, म्हणजे आपला जो चार्ट आहे तो एकदम सुटसुटीत आणि व्यवस्थित दिसणार आहे. फाईल पण तयार करायची असतात मैत्रिणींनो, जेव्हा आपण क्लासेस करतो ना त्यावेळेस फाईल पण तयार करायच्या असतात. त्या फाईल माझ्या आहेत तयार केलेल्या, त्या कशा तयार केलेल्या आहेत हे मी तुम्हाला दाखवणार आहे येणाऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, हे बघा, प्रत्येक ठिकाणी मी फक्त 6 इंचाचाच माप घेतलेला आहे, म्हणजे 44 भागिले 6, 28 भागिले 6 एवढंच मी इथे केलेलं आहे. ठीक आहे, याचं गणित तुम्ही करू शकताय, गणित व्यवस्थित करून घ्यायचं आहे फक्त. मैत्रिणींनो, शिलाई शिकणं म्हणजे काही आपल्याला त्याच्यासाठी शिक्षण महत्त्वाचं आहे, कुठली डिग्री महत्त्वाची आहे असं काही नाहीये मैत्रिणींनो. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फक्त काय करायचं आहे, व्यवस्थित लक्ष देऊन काम करायचं आहे बस. व्यवस्थित काम केलं तर तुम्ही पण एक शिलाई मास्टर होऊ शकतायत, बुटीक तुम्ही ओपन करू शकतायत, बुटीक चालवू शकतायत. ठीक आहे, आता बघा 46ला पण तसंच करायचं आहे. 28 ते 50 पर्यंतचे आपले इथे छातीचे माप आहेत. ठीक आहे, 28 ते 50 पर्यंत. आता 46चा पण 6वा भाग काढायचा आहे, त्याच्यामध्ये येणार आहे 6.75 इंच उत्तर, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस केले, मग इथे येत आहे आपलं उत्तर 8.75 इंच, म्हणजे 8 इंच आणि पुढे 0.75 इंच. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट 48, 48ला पण असंच करायचं, 48 भागिले 6 बरोबर उत्तर येत आहे आपलं 8 इंच. 8मध्ये 1 इंच मिळवला, उत्तर आलं आहे 9 इंच. आता खाली यायचं आहे आपलं 50 इंचपर्यंत. बघा मैत्रिणींनो, जेव्हा पण तुम्ही माप घेणार, मेजरमेंट घेणार, तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, समसंख्येतच मेजरमेंट घ्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजे त्याच्यामुळे काय होतं, आपलं जे मेजरमेंट घेण्याची जी पद्धत आहे ती एकदम प्रॉपर येते. हे बघा, आता 50 इंच आले, 50 भागिले इथे 6 केले, बरोबर आपलं जे उत्तर आहे ते येतंय 8.5 इंच. ठीक आहे, 8.5 मध्ये इथे 1 इंच मिळवला, उत्तर येत आहे आपलं 9.5 इंच.
आणि मग इथे करायचं आहे आपल्याला मार्किंग. तर बघा किती छान आणि सुटसुटीत असा आपला चार्ट रेडी झालेला आहे. चार्ट पण छान दिसतोय. आणि हो, ह्या चार्टच्या मदतीने आपली बाहीची जी फिटिंग आहे, बाहीचा जो मोंढा आहे तो कमी पण पडणार नाहीये आणि हो मैत्रिणींनो, त्याच्यामध्ये घोळ पण येणार नाहीये. बऱ्याच वेळेस काय होतं, बाहीच्या मोंढ्यामध्ये चुन्या येतात, घोळ पडतो. तर हे जे आहे हे परफेक्ट सोल्युशन तुम्हाला मी दिलेलं आहे. ठीक आहे, तर बघा हा संपूर्ण चार्ट तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सर्व गोष्टी करायच्या आहेत. आणि हो मैत्रिणींनो, जर तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवत असाल, प्रिन्सेस कटला आपल्याला साईडने वाढवायचं असतं, तर त्यावेळेस काय करायचं आहे, बाहीच्या मोंढ्यामध्ये इथे जसं आपण 1 इंच घेतोय ना, प्रिन्सेस कट ब्लाऊजला इथे तुम्हाला 1.5 इंच प्लस करायचे आहे. ठीक आहे, आता इथे मी प्रत्येक ठिकाणी 1-1 इंच प्लस केलेला आहे. प्रिन्सेस कटचं जर ब्लाऊज घेत असाल तुम्ही तर तिथे तुम्हाला 1.5 इंच प्लस करायचं आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने तुम्हाला बाहीच्या मोंढ्याचा चार्ट तयार करायचा आहे. ही एकदम परफेक्ट पद्धत आहे मैत्रिणींनो, आजपर्यंत यूट्यूबवरती कोणी सांगितले नसेल, पण मैत्रिणींनो तुम्ही जर ही ट्रिक वापरली ना तर तुमचं ब्लाऊज एकदम परफेक्ट बसणार आहे आणि तुमचं ब्लाऊज बाहीचा जो भाग आहे मोंढ्याचा तो कमी पडणार नाहीये. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक घेऊन. त्या अगोदर काय करायचं आहे, तुम्हाला चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्याच्या बाजूचं बेल आयकन प्रेस करायला विसरायचं नाही मैत्रिणींनो. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे याची मला छोटीशी कमेंट पण करायची आहे. ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जेणेकरून बऱ्याचशा महिलांना समस्या येत आहेत अशा पद्धतीच्या, तर त्यांना त्याचं बेनिफिट मिळणार आहे. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने नवीन टॉपिक घेऊन, नवीन प्रकार घेऊन. तोपर्यंत बाय बाय.